दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.
संगमनेर नगर परिषदेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. त्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं. नगर विकास विभाग हा उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीत आहे. त्यांचं संगमनेरवर विशेष प्रेम आहे. त्यामुळे येत्या काळात त्यांच्या माध्यमातून संगमनेर शहराच्या विकासासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून भरीव निधी आणणार आहे, असं प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. महाराष्ट्र अग्निशमन सुरक्षा अभियानाअंतर्गत संगमनेर नगर परिषदेला महायुती सरकारच्या माध्यमातून नवीन अग्निशमन गुरखा मिनी रेस्क्यू अग्निशमन वाहन मिळालं असून त्या वाहनाचा लोकार्पण सोहळा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक श्रीराम गणपुले, माजी नगरसेवक जावेद जहागीरदार, ज्ञानेश्वर करपे, शिवसेना तालुका अध्यक्ष रामभाऊ राहणे, शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, RPIचे शहराध्यक्ष कैलास कासार, रामभाऊ जाजू, शौकत जहागीरदार, रोहित चौधरी, सौरभ देशमुख, विकास पुंड, विकास डमाळे, भाजप शहराध्यक्षा पायल ताजने, माजी नगरसेविका अल्पना तांबे, मेघा भगत, कांचन ढोरे, मुख्याधिकारी रामदास कोकरे, कार्यालयीन अधीक्षक राजेश गुंजाळ, प्रशासन अधिकारी प्रल्हाद देवरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. संगमनेर नगर परिषदेत नव्यानं दाखल झालेल्या गुरखा या अग्निशमन वाहनाचा उपयोग, त्याचं कार्यक्षेत्र आणि भविष्यातील बचाव कार्यातील भूमिका याविषयी सविस्तर माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली.
एकूण 88 अशा प्रकारचे वाहनं सर्व महापालिका, अ वर्ग नगरपालिका आणि ब वर्ग नगरपालिका यांना ही शासनाने दिलेली आहेत. या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे 300 लिटर पाण्याची क्षमता आहे त्याच्यात आणि ते फोम बेस असं त्याचं स्ट्रक्चर आहे आणि फोम बेस जिथं वाहन असतं तिथं जिथं आगी लागतात तेलाच्या, विशेषतः पेट्रोलियम पदार्थाच्या वगैरे, अशा ठिकाणी अशा वाहनाची आवश्यकता होती आणि आपल्या नगरपालिकेत फोम बेस वाहन नव्हतं. त्यामुळं आता ह्याची उपलब्धता झाल्यामुळं आपल्याला आता अशा काही आगी लागल्या तर ते सहज आपल्याला विझवता येतील. त्याचबरोबर आता आपण पाहिलं की या वाहनामध्ये अत्यंत सुसज्ज अशी यंत्रणा आहे.
एखादं स्लॅब पडलं तर त्याच्यात माणसं दबली जातात, तर त्याच्यात हायड्रोलिक जॅक आहे किंवा वेगवेगळी इक्विपमेंट आहेत, त्याच्या माध्यमातून ती आपण त्यातनं रेस्क्यू करू शकतो. तसेच एखाद्या रस्त्यावर झाड पडलं तर झाड पडल्यानंतर तो रस्ता मोकळा तात्काळ करणं गरजेचं असतं, तर चांगल्या प्रकारचे कटर आहेत, असे वेगवेगळे चांगल्या पद्धतीचे इक्विपमेंट त्याच्यामध्ये आहेत, जेणेकरून आपण तात्काळ तिथं रेस्क्यू ऑपरेशन करू शकतो आणि ते रेस्क्यू ऑपरेशनच्या माध्यमातून आपण लवकर बचाव कार्य तिथं आपण करू शकतो. अशा पद्धतीचं आपल्याकडे हे वाहन आहे. यापूर्वी आपल्याकडं 2 मोटर बाईक आहेत. मोटर बाईकच्या माध्यमातून सुद्धा आपण छोट्या मोठ्या गल्लीबोळात रेस्क्यू करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण लोकांना सूचना देऊ शकतो. अशा पद्धतीचं मोटर बाईकचाही चांगला उपयोग आपल्याला होत आहे. आमदार साहेबांना मी सांगू इच्छितो की सर, आता मागच्या वर्षात जवळपास 60हून अधिक आगी आपल्या शहराच्या आजूबाजूच्या परिसरात लागल्या, परंतु आपलं अग्निशमन यंत्रणा एवढी सुसज्ज आहे की मला ज्यावेळेस कॉल येतो, एखादी माहिती येते, 10 मिनिटाच्या आसपास आपण तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा पद्धतीचं आपल्याला सगळ्यांनाच अनुभव आले असतील की आपली जी इथली अग्निशमन टीम आहे एवढी तत्पर आहे की गेल्या वर्षभरात मालमत्तेचं आणि जीविताचं कुठलंही नुकसान न होऊ देता या टीमने खूप चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. तर मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो.
संगमनेर शहरात अतिक्रमणामुळे रस्ते अरुंद आहेत, त्यात एखादा अपघात घडल्यास अशा वाहनाची गरज भासते आणि आता हे वाहन वेळेवर पोहोचून नागरिकांचे प्राण वाचवू शकेल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय. संगमनेरमध्ये विकास कामं करताना अनेक अडथळे येतात, तर काही जण अफवा पसरवतात, मात्र मी त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय. केंद्रात, राज्यात आणि तालुक्यात महायुतीचं सरकार असल्यामुळं तुम्हाला कुणाकडूनही कोणताही त्रास होणार नाही. नगरपरिषदेमध्ये येणाऱ्या सर्वसामान्य लोकांची कामं झाली पाहिजेत, यासाठी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची शिफारस न घेता नगरपरिषद प्रशासनानं पुढाकार घ्यावा. मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी अल्पावधीतच संपूर्ण शहरात शिस्तीचं वातावरण निर्माण केलंय असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
तिथं येऊन तुमच्या कार्यालयामध्ये दादागिरी करता अशा आमच्या सामान्य नागरिकांच्या तक्रारी आहेत. आज अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपल्या महायुती सरकारच्या वतीने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब तसेच आत्ताचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संगमनेरमध्ये परिवर्तन झालं आणि या परिवर्तनानंतर, परिवर्तनाच्या आधीसुद्धा ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं आणि महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर आपलं महायुतीचं सर्वसामान्य जनतेचं सरकार आलं, त्यानंतर या सरकारने लोकाभिमुख विविध योजना असेल, योजना राबवून जनतेप्रती बांधिलकी दाखवण्याचा एक प्रयत्न केला. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या संगमनेर नगरपालिकेला अग्निशमन यंत्रणेसाठी जे मिनी रेस्क्यू अग्निशमन म्हणतो आपण, ती मिळाली. त्याबद्दल तर मी महायुती सरकारचं अभिनंदन करीन. आणि संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने पूर्वीच्या काळी अव्यवस्थपणा, बेशिस्तपणा वाढला होता, अतिक्रमणामुळं एखादी घटना दुर्घटना घडली तर तिथं जाण्यासाठी अग्निशामकाला काही अडचणी येत होत्या. त्यासाठी शासनाने एक निर्णय घेऊन 88 नगरपालिकामध्ये हे अग्निशामक छोटं वाहन दिलं आहे. आणि सीओ साहेबांनी आता सांगितलं का त्याचा उपयोग कशा प्रकारे केला जातोय. परिपूर्ण साधन सामुग्रीने पूर्ण झालं आहे. म्हणजे एखादी दुर्घटना घडली, आज पेट्रोल पंप असेल किंवा एखाद्या इमारती कोसळल्यानंतर तर ही टीम तिथं तत्काळ जाऊन, मी आता माहिती घेतली, परंतु त्यासाठीची जी टीम आहे ती सुद्धा लवकर कशी मिळेल नगरपालिकेला यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. आणि साहेबांनी सांगितल्यानुसार अग्निशामकाचं जे गेल्या कित्येक दिवसापासून 60 घटना घडल्या, परंतु प्रत्येक ठिकाणी 10 मिनिटामध्ये आपली टीम गेली आणि कुठलीही जीवितहानी इतर हानी होऊन दिली नाही. त्याबद्दल मी आपल्या सर्व टीमचं खूप अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. मला खात्री आहे आपलं सरकार आल्यानंतर जरी संगमनेरमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून प्रशासक असलं तरी जनता वाट पाहू राहिली. ज्या पद्धतीने केंद्रामध्ये मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये त्रिमूर्ती आहे, संगमनेरमध्ये आपला महायुतीचा आमदार आहे, तसंच नगरपालिकेवरती सुद्धा आपल्या महायुतीच्या नेतृत्वाखाली आपला नगराध्यक्ष व आपले नगरसेवक येण्यासाठी जनता सुद्धा उत्सुक झाली आहे. त्यामुळं या माध्यमातून मी आपल्याला शब्द देऊ इच्छितो, नगरविकास खातं सुद्धा एकनाथराव शिंदे साहेबांकडे आहे आणि शिंदे साहेबांचा आपल्या संगमनेर तालुक्यावरती तिघांचा विशेष जीव आहे, परंतु शिंदे साहेबांचं बी चांगलं प्रेम आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये नगरपालिकेच्या अंतर्गत ज्या काही प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत ते सोडवण्यासाठी भरीव स्वरूपाचा निधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण संगमनेर शहरासाठी आणणार आहे. काम करताना भरपूर अडचणी येत्या, सीओ साहेबांना बरीच कसरत करावं लागते, पण साहेबांना सांगितलंय मी, साहेब काळजी नका करत जाऊ, तुम्ही काम करताना अजिबात काळजी करू नका, विचार करू नका. केंद्रातही आम्ही, राज्यातही आम्ही, इथंही आम्हीच आहे सध्या. आमच्याकडून तुम्हाला, आमच्या कार्यकर्त्यांकडून कोणाकडून विनाकारण त्रास होणार नाही. परंतु ही कसरत करताना काही लोक वेगळ्या अफवा पसरवण्याचा प्रयत्न करताय. सीओ साहेबांना आम्ही बंगल्यावर बोलून घेतलं होतं, सीओ साहेबांना आम्ही सूचना दिल्या, मी दुर्लक्ष करतो त्या गोष्टीकडं. परंतु या निमित्ताने मी आपल्या नगरपालिकेच्या सर्व काम चांगलं चाललंय, परंतु एवढीच विनंती वजा सूचना करेल का सरकार महायुतीचं आहे, आलेल्या प्रत्येकाचं नागरिक म्हणून आलेल्या प्रत्येकाचं काम झालं पाहिजे, त्यासाठी आमदाराची शिफारस पाहिजे असा आग्रह कोणी धरू नये, महायुतीच्या कोणाची शिफारस पाहिजे असा धरू नये. लोकांना परिवर्तन झालंय संगमनेरमध्ये याची जाणीव ग्रामीण भागात झाली, शहरात थोडी होत नाहीये, तर ती शहरातून आपल्या नगरपालिकेत सुद्धा निश्चित आपल्या माध्यमातून लोकांचे कामाचे प्रश्न सुटल्यानंतर लोकांना तो बदल दिसून येईल. आणि साहेब तुमच्या पाठीशी आहेच आम्ही, तर तुम्ही अजिबात काळजी करू नका. भविष्यातही तुम्हाला कात्रीत अडकवण्याची वेळ येणार नाही, कारण या नगरपालिकेवरती सुद्धा महायुतीचा झेंडा निश्चित फडकेल ही मला खात्री आहे.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पालिकेचे कार्यालयीन अधीक्षक राजेश गुंजाळ यांनी केलं, तर सर्वांचे आभार प्रशासन अधिकारी प्रल्हाद देवरे यांनी मानले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.